मुलं माझ्या समोर साथीला आहेत महाराज. रोज घरी जायला मिळतं का? पण ज्या दिवशी घरी जायला मिळतं त्या दिवशी तो आनंद द्विगुणित झालेला असतो महाराज. इतका आनंद झाला त्या विद्यार्थ्यांना, म्हणले त्या आनंदाच्या भरात डोळ्याला डोळा रात्री केव्हा लागला हेच कळलं नाही. डोळे उघडले त्यावेळी चांगलं उजडलं होतं सकाळचं. एकमेकाला जागा केलं, अरे उठा उठा म्हणले, आज परीक्षा परीक्षा आहे आणि घरी जायला मिळणार. घाईघाईनं आवरलं, गुरुजींच्या पुढे आले. गुरुजी नमस्कार. गुरुजी म्हणले आलात बरं झालं, एक काम करा, गंगेला जा, गंगेला जा आणि अमक्या अमक्या वनस्पतीची एक एक मुळं आपण तोडून आणू, एक एक लागत असेल म्हणले कशाला आपल्याला काय करायचंय. बरं आता आपण निघून गेले म्हणजे गुरुजीची सेवा करायला इथं कोण आहे? हा विद्यार्थ्यांचा फार गैरसमज असतो. आपण एकदा गेलो म्हणजे गुरुजींक कोण येतंय, लागत असेल कशाला देऊ आणून, आज तर करायची. घाईघाईनं गेली, पण परत माघारी येत असताना गुरुजींनी वेड्या बाबळीची काठी काढली होती अशी पाठीमागे, ते त्याच रस्त्यावरती पांगवले. एक सांगू, गंगेला जाण्यासाठी जो रस्ता होता पर्यायी रस्ता नव्हता, येण्यासाठी तोच होता. त्या रस्त्यावरती एवढी काठी काठी पांगवली गुरुजींनी. पहिला विद्यार्थी मुळी काढली, धावत सुटला परत. त्याला इतका आनंद घरी जायचा त्या भानावच नाही राहिला तो. धावत धावत काटे तुडवले, वचले भरले, खुरटले पायामध्ये, लंगडत लंगडत आला. गुरुजी वनस्पती. गुरुजी म्हणले आणली खडी, लंगडायला काय झालं, लंगडतोय का? गुरुजी रस्त्यात फार काटे होते हो, तू काय केलं, तू काय केलं? काय रे गुरुजी, आता तुम्हाला दिसतंय सगळं काय केलं ते, पायात काटे भरले, काटे पाहून चालता येत नाही अजून, एवढ्या वर्षी गुरुकुलात राहिला अजून तेवढं समजलं नाही. काटे काढ, पहिले काटे काढ, बस तिथं. दुसरा विद्यार्थी तो एक काट्यांपर्यंत आला, धावतच आला पण थबकला. थोडा आपल्यातला होता, आपल्यातला, आपली नाही का गाडी रस्त्यात कधीतरी पंक्चर होते, आपण गाडी उभी करतो, टेपणी लावतो, स्टेपनी बदलतो बदलतो पुन्हा स्टेपनी तिकीट टाकतो, आपलं काम होतं, आपण स्टार्टर मारतो निघून जातो, दगड तिथंच राहतो तिथंच राहतो. आणि एखादा येतो ज्याला दिसत नाही, कमी दृष्टीचा असतो, त्याचा चांगला सत्कार करतो, आयुष्यातून उठतो मार असतो कधी कधी, नाही का? असं आहे, असं आहे. आणि एखादा तिथून जातो, तो म्हणतो मी तर पाहिला होता ते दगडे, पाहिला होता, उचलायला काय झालं? येते का लक्षामध्ये? ऐका, त्यानं काटे जिथं नाही तिथं पाय दिला, काटे जिथं नाही तिथं पाय दिला. गुरुजींपर्यंत आला, गुरुजी ही वनस्पती. म्हणजे गुरुजी म्हणले आणली, पण तुझ्या अगोदर हा आला, दोघे एकाच ठिकाणी गेला होता. गुरुजी अगोदर येऊन त्याने तरी कुठे झेंडा लावलाय, तो काय करतोय पहा. म्हणजे गुरुजी तुम्हाला म्हणून सांगतो, आपला कोण हित शत्रू तयार झालाय माहित नाही. आजपर्यंत ज्या रस्त्यावर टिपूस सुद्धा नाही, खडा नाही एवढा, त्या रस्त्यावरती कुणी दुर्बुद्धीने एवढे काटे पांगवलेत गुरुजी, पाय ठेवायला जागा नाही.
वाईट वाटतंय गुरुजी, आज आम्ही इथून जाणार, हे निर्णय यांनीच घेतला, आज तर आम्ही इथून जाणारे परीक्षा झाल्यानंतर. हा कोण शत्रू झाला कोण झाले. गुरुजी म्हणले मग तू काय केलं? गुरुजी जिथं काटे नाही तिथं पाय ठेवला आणि म्हणून थोडा वाट वेळ वेळ गेला त्याच्यामध्ये. बस म्हणले थांब. तिसरा विद्यार्थी काट्यांपर्यंत आला मायबाप, पण थांबला. त्यानं सगळा रस्ता झाडून स्वच्छ केला, सगळा रस्ता, काटे उचलले, फेकून दिले, स्वच्छ केला रस्ता. गुरुजींपर्यंत येत असताना बराच विलंब झाला. आला गुरुजी वनस्पती. गुरुजी म्हणले राहू दे तुझ्याकडंच. का हो गुरुजी? अरे तुझ्या अगोदर हे दोघ जण केव्हाचे आले तर तू कुठं टाइमपास करत बसला? नदीला गेला म्हणजे खेळा पोहत होता काय, खेळत होता तिथे? गुरुजी मानव सुरी ठेवली असती पण तरी बोललो नसतो, मानव सुरी ठेवली असती तरी केलेलं काम मी सांगितलं नसतं, पण प्रसंग असा आहे म्हणून सांगतो गुरुजी. कोणी दुर्बुद्धीनी कुबुद्धीनी शत्रुबुद्धीनी का होईना आपल्या गंगेला जाण्यास जाण्यासाठी जो रस्ता आहे त्या रस्त्यामध्ये प्रचंड काटे पांगवलेत गुरुजी, एवढे काटे एवढे काटे. गुरुजी म्हटले मग तू काय केलं? गुरुजी मी ते काटे चुकवून येऊ शकत होतो, पण चुकून जर का आलो असतो ना तर तुम्ही शिकवलेला जो आश्रम धर्म न पाळण्याचं पाप मला आलं असतं, माझ्या वाट्याला आलं असतं. आश्रमात तुम्ही शिकवलंय खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे, नाही का? तुम्ही शिकवलेला धर्म न पाळण्याचं पाप मला लागेल गुरुजी. पण रस्ता स्वच्छ करण्यामध्ये माझा वेळ बराच गेला गुरुजी, म्हणून उशीर झाला हो. झाडून स्वच्छ केला, काटे लांब नेऊन टाकले, म्हणून गुरुजी एवढा विलंब झाला. एक सांगू, गाडबाड्या लोळला असता तरी गुरुजीला पाझर फुटला नसता. डबडबले डोळे त्या गुरुजीचे, डबडबल्या डोळ्यानं गुरुजीने त्या लेकराला असं जवळ घेतलं, डोक्यावरून हात फिरवला, पाठीवरून हात फिरवला, गालावरून हात फिरवला, त्याचा एक मुका घेतला. मायबाप शेवटी त्या एकाच विद्यार्थ्याला गुरुजींनी घरी जाण्याची परवानगी दिली, का ज्यानं आश्रमामध्ये शिकवलेलं ज्ञान व्यवहारात उतरवलेलं होतं. विठ्ठला.